नमस्कार, RANI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी बनवणार आहे लिंबू आणि मिरच्याचा मिक्स लोणचं. या ठिकाणी हे लोणचं बनवायला खूप सोपं आहे, खायला खूप छान लागतं. हिवाळ्यामध्ये आवर्जून या ठिकाणी लिंबू आणि मिरच्याचं लोणचं बनवलं जातं. बघू शकता, हे लोणचं बनवायला खूप सोपं आहे, खायला खूप छान लागतं. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे आणि चार लिंबू घेतलेले आहेत. मिरची आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून त्याच्यातलं पाणी निथळून आपल्याला एक कॉटनच्या कपड्याने त्याला पुसून घ्यायचे आहे. मिरच्याला अजिबात पाणी राहायला नको आहे. जर मिरच्याला पाणी राहिलं तर लोणचं खराब होतं. आता मिरची छान सुकल्यानंतर त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. मिरच्या जेव्हा सुकतील तेव्हाच आपल्याला देठ करायचे आहेत. मिरच्या ओल्या असताना त्याचे देठ काढायचे नाहीत, म्हणजे मध्ये पाणी जातं. देठ काढून झाल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्याला असं मधोमध काप करून घ्यायचं आहे. हे पहा असं. आता मी या मिरच्याचे बारीक तुकडे करणार नाही, असे लांब लांबच ठेवणार आहे, कारण मी या ठिकाणी मिरच्या छोटे छोटेच घेतलेले आहे. जर तुमच्याकडे मिरच्या जास्त लांब लांब असतील तर तुम्ही असं मधातून दोन काप करायचं आणि परत त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचं. या ठिकाणी मी अगोदरच मिरच्या छोटे घेतले होते म्हणून याला फक्त एकातून दोन भाग करणार आहे. हे पहा, या प्रकारे आता मी या ठिकाणी संपूर्ण मिरच्याचं एकातून दोन भाग करून घेतलेले आहेत. हे पहा. आता यानंतर जे लिंबू घेतले होते त्याच्यातले दोन लिंब घेतलेले आहेत. दोन लिंबाचे बारीक बारीक फोड करून घेणार आहे. बाकीचे दोन लिंबाचा रस काढून घेणार आहे. या ठिकाणी मी लिंबू चार घेतलेला होता, त्या चार लिंबामधले दोन लिंबाचे असे छोटे छोटे फोडी करून घेते आणि बाकीचे दोन लिंबाचा रस काढायचा आहे. या ठिकाणी छोटे फोडी करून झालेले आहेत. आता लिंबामधले जे बिया असतात ते बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बिया काढून झालेले आहेत. आता उरलेले जे दोन लिंबू होते त्याचा असं रस काढते. मी या ठिकाणी विनेगर वापरणार नाही. विनेगर ऐवजी मी या ठिकाणी लिंबाचा रस घालत आहे. लिंबाचा रस जर नाही घातला तर तुम्ही याच्याऐवजी चार चमच विनेगर घालू शकता. आता यानंतर आपण या लोणच्याचा मसाला बनवून घेऊया. या ठिकाणी दीड चमच जिरे घेतलेले आहेत. यानंतर या ठिकाणी एक चमच मेथी घेतलेला आहे. मेथीचं प्रमाण या ठिकाणी कमीच घ्यायचं आहे, नाहीतर लोणचं कडू लागतं. आता यानंतर या ठिकाणी मोहरी घेतलेली आहेत. मोहरी मी जे रेग्युलर आपण भाजीला फोडणीला घालतो तेच घेतलेले आहेत. ते सहा चमच घेतलेला आहे मोहरी, नाही पाच चमच घेतलेला आहे. जो आपला पोह्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने पाच चमच मोहरी घेतलेले आहेत. हे छोटे मोहरी आहेत, तुम्ही मोठे सुद्धा घालू शकता.
पण या ठिकाणी मी जे रेग्युलर आपण भाजीला मोहरी घालतो ना तेच मोहरी पाच चमच घेतलेले आहेत. आता याला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजवाय भाजायचं नाही, अगदी हलकंसं थोडंसं गरम करून याला काढून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून बारीक करून घेते. तुम्ही याच्यामध्ये दोन चम्मच सोपसुद्धा घालू शकता, पण मी या ठिकाणी सोप घातलेला नाही. या ठिकाणी दोन चम्मच सोप आणि एक चम्मच धने घालायचे आहेत, पण मी धने पावडर घालणार आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये धने घातलेले नाही. आता यानंतर या ठिकाणी मी एक वाटी तेल गरम करून घेणार आहे. हे तेल गरम करून आपल्याला थंड करायचं आहे, गरम तेल घालायचं नाही. आता मी तेल गरम करून थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण या ठिकाणी आपले जे सुके मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया. एक मोठं पसर टोपलं घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये सर्व आपल्याला चांगलं मिक्स करता येईल. त्याच्यामध्ये लिंबू मिरचू घालायचा आहे आणि याच्या याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ या ठिकाणी आपल्याला थोडंसं जास्तच लागतं. मोठ्या चमच्याने म्हणजे पोह्याच्या चमच्याने फुल भरून तीन चमचे मीठ घातलेले आहे आणि अर्धा चमच हळद घातलेला आहे. यानंतर आता या ठिकाणी मी धने पावडर घातलेली आहे एक चमच. धनेपूड एकच चमच घालायचा, पण फुल भरून घालायचं आहे. आणि यानंतर याच्यामध्ये आपल्याला वाटलेलं मिश्रण घालायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये मी दोन चुटकी हिंगसुद्धा घातलेला आहे. जेव्हा ते मिश्रण वाटत होते त्याच्यासोबत मी दोन चुटकी हिंगसुद्धा घातलेले होते. मला व्हिडिओमध्ये दाखवायला मी ते विसरले, पण दोन चुटकी तुम्ही याच्यामध्ये हिंगसुद्धा घालू शकता. आता हे सर्व जे पावडर आहे आपल्याला छान लिंबू मिरच्याला लावायचं आहे. मिक्स करताना त्याच्यामध्ये जे मी लिंबाचा रस काढून ठेवला होता तो लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा आहे. रस घातल्यामुळे काय होतं, जे सर्व कोरडे जिन्नस आहेत ते लिंबू आणि मिरच्याला छान लागतं. या प्रकारे आपल्याला लिंबू मिरच्याला सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल किंवा तुम्हाला लिंबाचा रस घालायचा नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी चार चमच या ठिकाणी विनेगर घालायचं आहे. हे पहा, या ठिकाणी छान असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला जो तेल गरम करून ठेवला होता ते तेल याच्यामध्ये घालायचं आहे. तेल जास्त घालायचं नाही, एक वाटी घेतले होते मी, पण आता त्याच्यामधलं मला थोडंच लागलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा पण कमीच तेल मी या ठिकाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही पूर्ण एक वाटी तेल घालू शकता, पण मी या ठिकाणी तेल एकदम कमी वापरणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं अर्धे वाटीपेक्षा पण कमीच तेल घातलेलं आहे. आता हे तेलसुद्धा सर्व मिक्स करायचं. तेल, मसाले, लिंबू, मिरची सर्व एकजीव करायचं. या ठिकाणी आपला हा मिरचीचा लोणचं तयार झालेला आहे. आता याला एका स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये याला भरून ठेवायचं आहे. भरणीमध्ये भरताना त्याला अजिबात ओलं ठेवायचं नाही, जरासुद्धा त्याला ओलसर ठेवायचं नाही, पूर्ण कोरडं करूनच त्याच्यामध्ये हे भर मिरची भरायचं आहे. हे मिरच्याचं लोणचं वर्षभर टिकतं, वर्षभर या लोणच्याला काहीच होत नाही, पण खायला खूप छान लागतं बरं का हे मिरची आणि लिंबाचं लोणचं.
किंवा तुम्ही जेव्हाचे तेव्हा पाव पाव किलो मिरच्याचं फ्रेशसुद्धा हे लोणचं बनवून खाऊ शकतो. हे मिरच्याचं लोणचं आता तुम्ही चार ते पाच दिवस याला झाकून ठेवायचं. चार ते पाच दिवसानंतर आपण याला खाऊ शकतो. रोज याला दिवसातून दोन वेळेस चांगलं खालीवर याला मिक्स करून ठेवायचं. मिक्स केल्यामुळे काय होतं, सर्व मसाल्याने लोणचं एकजीव होतं. दिवसातून एक दोन वेळेस याला छान हलवून मिक्स करायचं आणि पाच दिवसानंतर हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. तर बघू शकता या ठिकाणी छान असं लिंबाचं आणि मिरच्याचं लोणचं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ही माझी recipe आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करावे आणि तुम्ही सुद्धा या प्रकारे झटपट लिंबू आणि मिरच्याचं लोणचं एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.